अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी ही लवकरच येत आहे. 26 एप्रिल रोजी आहे स्वामी समर्थ महाराजांच्या आपल्या पुण्यतिथी. हा दिवस कोणालाही नकोसा वाटतो, पण तितकाच महत्वाचा दिवस आपल्यासाठी तो असणार आहे. बघा, 20 एप्रिल ते 26 एप्रिल भरपूर आपले सेवेकरी गुरुचरित्राचं पारायण करणार आहे. कोणी मठात केंद्रात जाऊन पारायण करणार आहे, तर कोणी घरच्या घरी पारायण करणार आहे. भरपूर सेवेकरी असे देखील आहेत ज्यांना गुरुचरित्राचं पारायण जमणार नाही, ते संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करणार आहेत. पण असे देखील आपले भरपूर सेवेकरी आहेत त्यांना काही शक्य नाहीये किंवा वेळेअभावी किंवा लहान मुलं घरात असल्यामुळे, वृद्ध घरात असल्यामुळे त्यांना इच्छा असून देखील पारायण करू शकत नाहीये. बघा, पारायण आपण का करतो? आपल्या संसारिक अडचणी. बघा, संसारिक माणूस म्हणल्यानंतर प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यामध्ये, संसारिक मनुष्याच्या आयुष्यामध्ये अडचणी असतातच. अडचणींनी तो घेरलेलाच असतो. छोटी का होईना त्याच्या जीवनामध्ये अडचणी येतात जातात व त्या अडचणी कशा स्वरूपात असतात बघा, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, नजरदोष असेल, करणी बाधा असेल, वाईट शक्तीचा आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीवरती प्रभाव असेल, आर्थिक परिस्थिती असेल, पैशाची चणचण असेल, मुलबाळ होत नसेल, शिक्षण आपल्याला पाहिजे त्या क्षेत्रात घेता येत नसेल किंवा आपल्याला नोकरी लागत नसेल, भरपूर अडचणी असतात. व या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी कुठेतरी आपण गुरुचरित्राचं पारायण महाराजांच्या आपल्या गुरूंच्या मागे लागलेला असतो व गुरुचरित्राचं पारायण आपल्या हातून घडावं, आपल्या हातून देखील काहीतरी सत्कर्म घडावं यासाठी आपण झटत असतो. पण काही कारणास्तव आपण पारायण करू शकत नाही. तर अशा वेळेस काय करायचं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, संसारिक बाई म्हटलं की बघा कधी कधी सासूरवास असतो त्या वेळेमध्ये, म्हणजे बघा आता गुरुचरित्राचं पारायण करणं म्हणजे बोलायची किंवा खायची देखील गोष्ट नाहीये. गुरुचरित्राचं पारायण जितकं सोपं तितकंच अवघड देखील आहे, कारण नियमांमध्ये बांधून आपल्याला नियमांचं पालन करत करत नियमांमध्ये राहून आपल्याला सगळं गुरुचरित्राचं पारायण करावं लागतं. कारण त्यात एक जर नियम आपण मोडला, एक जर नियमाचं पालन आपण नाही केलं तर त्याचे दोष आपल्याला लाभ मिळत असतात. दोष तर मिळतातच, पण आपण जे गुरुचरित्राचं पारायण केलं त्याचं फळ देखील मिळत नाही, उलटे दोष आपल्याला लागत असतात. का? कारण ते नियम तितकेच महत्वाचे आहेत. मग ते मांसाहार असो, ब्रह्मचार्याचा असो, पारायण असो किंवा खाण्यासंबंधीचे नियम असो. बघा, केलं तर खूप सोपं आहे गुरुचरित्राचं पारायण, पण जे लोक पहिल्यांदाच करणार आहेत किंवा त्यांनी केलेलं आहे, ज्यांनी अगोदर केलेलं आहे त्यांना माहित आहे, ज्यांना सवय झालेली आहे की प्रत्येक गोष्ट पाळायची, गुरुचरित्र पारायणच्या वेळी जेवणाचे नियम वगैरे सगळं पालन करायचे, त्यांना सवय झालेली आहे. पण जे पहिल्यांदाच करणार आहे त्यांच्यासाठी थोडंसं अवघड जातं हे. कारण बघा, कधी कधी असं होतं घरातील वाईट ज्या शक्ती आहेत किंवा निगेटिव्हिटी आहे आपल्याला ते पारायण करू देत नसते. गुरुचरित्राच्या पारायणाच्या नावानेच आपल्या घरामध्ये वाद व्हायला सुरुवात होतात अगोदरच. म्हणजे त्या वादापायी किंवा त्या डिप्रेशनमध्ये म्हणजे त्या टेन्शनमध्ये आपण गुरुचरित्राचं पारायण कसं करणार, आपण तिथेच तो विषय सोडून देत असतो. म्हणून आपण गुरुचरित्राचं पारायण करण्याच्या मागे देखील लागत नाही, असं देखील होतं.
बघा, त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण करणं देखील तितकं सोपं नाही म्हणून मी म्हणत आहे तुम्हाला. त्यामुळे बघा, ज्या व्यक्ती या गोष्टींकडे लक्ष न देता, या गोष्टींचा विचार न करता, आपल्याला माहित आहे की महाराज आपली परीक्षा घेतात किंवा घरामध्ये कोणती तरी अदृश्य शक्ती आहे ती आपल्याला हे करू देत नाहीये, त्यामुळे वाद होतात, ती व्यक्ती जे व्यक्ती ही गोष्ट समजते ती व्यक्ती गुरुचरित्र पारायण नक्कीच करते, त्या गोष्टीवर मात नक्कीच करत असते, आपल्या मनातील भीतीवर देखील ती मात नक्कीच करत असते आणि गुरुचरित्राचं पारायण करत असते. ज्यांना बघा काहीच वेळ नाही आहे, ती स्वतःच्या जीवनातले 7 दिवस किंवा रोज 7 दिवस नाही, तुम्ही रोज जरी ही सेवा केली तरी देखील चालणार आहे. आता ते काय आहे, गुरुचरित्राचं पारायण ज्यांना शक्य नाही त्यांनी एक श्लोक हे गुरुचरित्र पठण करायचं आहे. हा एकच श्लोक आहे आणि हा एक श्लोक पठण केल्यामुळे संपूर्ण गुरुचरित्राचं फळ आपल्याला मिळत असतं. आता तुम्ही म्हणाल की मग गुरुचरित्र पारायण करण्याची काय गरज आहे? ज्यांना वेळ नाहीये, जे संसारिक अडचणीमुळे किंवा अजून कोणत्या अडचणीमुळे, आर्थिक अडचणीमुळे गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाहीये, अशा लोकांसाठी, अशा महिलांसाठी, अशा दादांसाठी आपला हा गुरुचरित्र एकश्लोकी गुरुचरित्र आहे. एकश्लोकी गुरुचरित्रामध्ये काय दिलेलं आहे बघा, आपले दत्त महाराज आहेत, श्रीपद श्री वल्लभ आहेत, नरसिंह सरस्वती महाराज आहेत, यांची जी काही जीवनगाथा आहे, दत्त महाराजांचा जन्म कधी झाला, नरसिंह सरस्वती महाराजांनी वास्तव्य त्यांचं कसं झालं, हा ज्यांचा जीवन प्रवास आहे, ते गुरुचरित्र जे वाचतात त्यांना माहित आहे कशा पद्धतीने आहे. पण हे सगळं एक श्लोकीमध्येच दिलेलं आहे. आता तो एक श्लोक कसा आहे, कशा पद्धतीने पठण करायचं व तो काय आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहे आणि मी तुम्हाला एकदा वाचून दाखवते एकश्लोकी गुरुचरित्र म्हणजे काय. बघा, एकश्लोकी गुरुचरित्र, दत्ताचा अवतार झाला कलियुगात श्रीपाद पीठीपुरी, त्यामागे दुसरा श्री नरसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थ हिंडत पातला भिलुवाडीची ये संगमा, तेथून या मठ गाणगापुरी वसे वारी दीनांचे श्रमा. एवढा एक श्लोकी हा श्लोक आहे. हा एक श्लोकी गुरुचरित्र जर तुम्ही पठण करत गेलात, रोज 3 मिनिटं द्या, तुम्हाला शक्य आहे तेवढ्या वेळा तुम्ही पठण करा, किंवा फक्त एकदा जरी तुम्ही पठण केलात तरी देखील चालेल. ज्या दिवशी तुम्ही खाणार आहात मांसाहार वगैरे त्या दिवशी करू नका पठण, आणि ज्या दिवशी तुम्ही करणार नाही त्या दिवशी तुम्ही रोज तुमच्या दिनचर्येमध्ये, तुमच्या नित्यसेवेमध्ये हा एक गुरुचरित्र एक श्लोकी तुम्ही पठण करायला सुरुवात करा. कारण प्रत्येकाची इच्छा असते की गुरुचरित्राचं फळ आपल्याला मिळावं किंवा आपण दत्त महाराजांच्या चरणाशी लीन व्हावं, दत्त महाराजांच्या चरणाशी जाऊन काहीतरी सेवा करावी, त्यांच्या चरणाशी एखादी सेवा रुजू करावी, तरी अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच हा गुरुचरित्र एक श्लोकी पठण करायला अजिबात विसरू नका. आता एक श्लोकी गुरुचरित्र आहे म्हटल्यानंतर गुरुचरित्राचं पारायण करायचं नाही का, तर असं करायचं नाहीये. ज्यांना वेळ आहे त्या सगळ्यांनी गुरुचरित्राचं पारायण आपल्याला 20 एप्रिल ते 26 एप्रिल पर्यंत करायचंच आहे. ज्यांना गुरुचरित्र शक्य नाही त्यांनी संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करायचं. बघा, गुरुचरित्राला 2.5 ते 3 तास लागतात आणि संक्षिप्त गुरुचरित्राला 1.5 तास लागतो. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी गुरुचरित्राचं करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी संक्षिप्त गुरुचरित्र करा आणि ज्यांना कोणतीच सेवा करणं शक्य नाहीये त्यांनी गुरुचरित्राचा एक श्लोकी पाठ करायला सुरुवात करायचा आहे. आपल्या जीवनातील 3 ते 4 मिनिटं आपण आपल्या स्वामींसाठी, आपल्या दत्त महाराजांसाठी देऊ शकतो. बघा, हे श्लोकाचं पठण केल्यामुळे आपल्या घरावरती दत्त महाराजांची कृपा राहणार आहे. आपल्या घरामध्ये देखील दत्त महाराजांचं वास्तव्य होणार आहे, स्वामी महाराजांचं वास्तव्य होणार आहे. त्याच पद्धतीने आपल्या घराचं संरक्षण चक्र जे काही आहे आपल्या घरावरती, प्रत्येक कुटुंबावरती ते तयार करणार आहे. कोणतीही वाईट बाधा आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकणार नाहीत व ज्या संसारिक अडचणी आहेत, आर्थिक अडचणी आहेत, त्या सगळ्या आपल्या सुटणार आहेत व त्यातून आपल्याला बाहेर पडण्याचा मार्ग नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच नक्कीच प्रत्येकाने हा एक श्लोकी गुरुचरित्राचं पठण करायला अजिबात विसरायचं नाहीये. आपल्या संसारिक अडचणी कुणाला सांगून पटत नाहीत आणि बघा म्हणतात की नाही, प्रत्येकाचं दुखणं हे वेगळं असतं, प्रत्येकाचं दुखणं हे वेगळं असतं. जोपर्यंत आपल्याला माहीत आहे त्याच्या घरामध्ये काय चाललंय नाही, प्रत्येकाच्या घरामध्ये काय चाललंय हे आपल्याला माहीत नसतं. आपण फक्त वरवरून अंदाज लावू शकतो की सगळं व्यवस्थित आहे, फक्त रडत असतो दरवेळेस की माझ्यासोबत हे झालं, माझ्यासोबत ते झालं. त्याला काय माहितीये त्याच्यापेक्षा दुखणं आमच्या घरात आहे. म्हणजे प्रत्येकाला असं वाटत असतं की त्याच्या घरामध्ये सगळं सुरळीत चाललेलं आहे, माझ्या घरामध्येच काहीतरी बिनसलेलं आहे, असं नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी अडचणी सुरू असतात. त्यामुळे प्रत्येकाने नक्कीच दत्त महाराजांची, आपल्या स्वामी महाराजांची सेवा करायला अजिबात विसरू नका. नक्कीच नक्कीच तुमच्या जीवनामध्ये देखील आनंदमय वातावरण होणार आहे व दत्त महाराजांचा साक्षात्कार झाल्याशिवाय देखील राहणार नाही. नक्कीच प्रत्येकाने ही सेवा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.